करा. सुटला सुटला विक्रम केसरी भव्य आणि दिव्य अशा मैदानातला पहिला गट सुटला आणि पहिल्या गटामध्ये तीनच गाड्या पळतायत आणि तिघात लढत चालू आहे. इकडे 3 नंबरवरती ताळेकर, 4 नंबरवरती सातारकर आणि इकडे 5 नंबरवरती वडूजकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर आणि अमर तात्याचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 1चा निकाल, गाडी क्रमांक 1चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री काळवा प्रसन्न हॉटेल 7 स्टार सचिन शेठ निकम मोडीत या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्याबद्दल असल्या अमर तात्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न, मोहिल शेठ धुमाळ, संतोष शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात कडावले यांचा या ठिकाणी द्वादशम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्याबरोबर बिरजा पाहिला. सुंदर गाडी पळाली अमरनं. गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक 2 लावून घ्या बुवा.